नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी Most Important MCQ questions आपण डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्र सेटच्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे MCQ प्रश्न एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण असं ठरणार आहे. या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण सगळेच महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे सगळेच महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे एक्झामिनेशनसाठी ते आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. सो एक्झामिनेशनसाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण सेशन आहे. सो पूर्ण सेशन नक्की बघा. सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन येणाऱ्या 7 तारखेला आपलं महाराष्ट्र सेट परीक्षा आहे. जे student next year Maharashtra SET examination particular history या सब्जेक्ट म्हणून टार्गेट करीत आहे त्यांच्यासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स मिळेल, सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स सुद्धा आहे. यामध्ये टोटल 10 युनिटच्या नोट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातील. एक सेकंड, हा एक सेकंड, ओके.